मुंबई येथून सुट्टीवर आलेल्या SRPFच्या पोलिसांनी जामनेर शहरातील राहत्या घरी शासकीय पिस्टलमधून आपल्या डोक्यात गोळी झाडून आपले जीवन संपवल्याची खळबळजनक घटना घडली आहे. ही घटना बुधवार दिनांक 15 मे रोजी मध्यरात्री 1:30 वाजण्याच्या सुमारास घडली आहे. सदरचे पोलीस कर्मचारी हा सुपरस्टार क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या बंगल्यावर गार्ड म्हणून कार्यरत होता. या प्रकरणी जामनेर पोलीस स्टेशनला अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. प्रकाश गोविंदा कापडे, वय 39, राहणार गणपतीनगर, जामनेर असे मयत पोलिसाचे नाव आहे. तो गणपतीनगरात आई, वडील, पत्नी, दोन मुले, भाऊ, वहिनी अशा परिवारासह राहत होता. SRPF जवान म्हणून तो मुंबई पोलीस येथे नोकरीला होता. सध्या त्याला सुपरस्टार क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या बंगल्यावर गार्ड म्हणून नोकरी देण्यात आली होती. 4 दिवसांपूर्वी मतदानाकरता म्हणून तो गावी जामनेर येथे आला होता. 2 दिवसांपूर्वी ते परिवारासह शेगाव येथे दर्शनासाठी गेले होते. मंगळवारी 14 मे रोजी रात्री जेवण केल्यानंतर सर्व झोपी गेले. रात्री प्रकाश कापडे हे घराच्या वरच्या बाजूला असलेल्या खोलीत गेले. त्या ठिकाणी कपाळाला शासकीय पिस्टल लावून दोन गोळ्या झाडून आपले जीवन संपवले. सदर बंदुकीचा आवाज झाल्यावर त्यांची आई आणि परिवार धावत आले, मात्र ते जागेवरच गतप्राण झाले होते. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच जामनेर पोलीस स्टेशनचे अधिकारी कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी सदर घटनेचा पंचनामा केला. प्रकाश कापडे यांच्या शासकीय पिस्टलमध्ये 10 गोळ्या होत्या. त्यातील दोन गोळ्या फायर झाल्याची माहिती पोलीस निरीक्षक किरण शिंदे यांनी पत्रकारांना दिली.